ब्रेकनंतर दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता नाशिकमधून एक चिंतेची बातमी आहे. Nashik मध्ये आणखीन एक Corona संशयित रुग्ण आढळलेला आहे. या संशयित रुग्णावरती सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं कळतंय. नाशिकमधून देशातील नागरिकांची चिंता वाढवणारी खरं तर ही बातमी म्हणावी लागणार आहे, कारण Nashik मध्ये आणखीन एक Corona संशयित रुग्ण आढळलाय, ज्याच्यावर सध्या तिथल्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खरं तर 2 संशयित रुग्ण भारतामध्ये आढळल्यामुळे चिंता व्यक्त होती, मात्र आता आणखीन एक रुग्ण नाशिकमध्येच आढळल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे खरं तर आरोग्य यंत्रणांना अधिक यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे आणि अलर्ट राहणं महत्त्वाचं आहे, कारण भारताचा आपण विचार केला तर गर्दीची ठिकाणं खूप आहेत आणि एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला संसर्ग होण्याचे चान्सेस खूप आहेत. त्यामुळे हे सगळं पाहता, याची लक्षणं पाहता या कोरोना विषाणूची अधिक काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाशिकमधली ही चिंतेची आपण बातमी पाहतोय. आणखीन एक कोरोनाचा संशयित रुग्ण जो आहे तो या ठिकाणी आढळला आहे आणि त्याच्यावरती सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणि जशी की आपल्याला आरोग्य यंत्रणेकडून देखील आरोग्य विभागाकडून प्रतिक्रिया मिळाली होती, आरोग्य विभाग पूर्णतः कोरोना विषाणूचा संसर्ग होऊ नये यासाठी पूर्णतः लक्ष ठेवून आहे अशी देखील प्रतिक्रिया आरोग्य विभागाकडून देण्यात आलेली आहे. मात्र तरी वैयक्तिक पातळीवरती प्रत्येक व्यक्तीनं देखील याची काळजी घेणं गरजेचं आहे. लक्ष्मण घाटोळ त्या ठिकाणचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. लक्ष्मण, चिंता वाढवणारी ही बातमी नाशिकमधून.
निश्चित नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये या रुग्णाला ऍडमिट करण्यात आलेलं आहे. Nashik मध्ये आज सगळे 7 जे नागरिक आहेत ते परदेशातून आलेले आहे आणि या 7 पैकी 2 जे नाशिक रहिवासी आहे भारतातले त्यांना ऍडमिट करण्यात आलं होतं. त्यातील पहिला जो होता त्याचा इटलीचा जो होता त्याचा रिपोर्ट जो आहे तो काल परवा निगेटिव्ह आला होता.
बरं.
त्यानंतर पुन्हा एकदा आता हा इराणहून आलेला इसम जो आहे तो 25 तारखेला भारतामध्ये आला होता. त्यानंतर तो नाशिकच्या लेखानगर परिसरातील राहणारा असल्यामुळे त्याला नाशिक महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाकडनं दररोज त्याची तपासणी केली जात होती आणि त्याच तपासणी दरम्यान काल त्याला श्वसनाचा, खोकल्याचा आणि तापाचा जो त्रास होता, जी प्राथमिक लक्षणं मानली जातात कोरोनाची, ती त्याच्यामध्ये जाणवू लागल्यानंतर त्याला काल संध्याकाळी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात तयार करण्यात आलेल्या विशेष कक्षामध्ये भरती करण्यात आलेला आहे आणि त्याची जी तपासाचे जे नमुने आहे ते या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे आणि त्या नमुन्याचा ज्यावेळेस अहवाल येईल त्यानंतर त्याला कोरोनाची लागण झाली आहे की नाही याबाबतचं स्पष्टीकरण आरोग्य विभागाकडून दिलं जाणार आहे.
बरं. बरं. अगदी म्हणजे रिपोर्ट येणं बाकी आहे आणि तिथल्या डॉक्टरांच्या तुम्ही संपर्कात राहा आणि त्या ठिकाणची जी अपडेट आहे ती अशीच आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.